अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण जन्मोत्सव या वर्षी म्हणजे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवारी आहे. श्रावण महिन्यातला चौथा सोमवार आहे. श्रीकृष्ण जन्मोत्सव कसा साजरा करायचा, उपवास, नैवेद्य, आरती, स्तोत्र, मंत्र, सेवा आणि उत्तर पूजा कशी करायची ते आज आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी श्रीकृष्ण जन्मोत्सव याचा उपवास आपल्याला सोमवारीच करायचा आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी आपल्याला सोमवारी मध्यरात्री म्हणजेच मंगळवार सुरू होतो. बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म झालेला आहे, जो आपण सगळेजण थाटामाटात साजरी करत असतो. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आमच्याकडे कृष्ण जन्माष्टमी साजरी नाही करत, मग अशा वेळेस आम्ही काय करावं? लक्षात घ्या, कृष्ण जन्मोत्सव साजरी करणं ही पिढ्या वगैरे असं काहीच नाही आहे. तुम्हाला जर इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही या वर्षी सुद्धा श्रीकृष्ण जन्माष्टमी तुमच्या घरात साजरी करू शकता. अगदी छानपैकी सोमवारची रात्र झाली म्हणजे सोमवार संपायला लागला, रात्री बारा वाजले की तुम्हाला सेवा करायची आहे, मांडणी करायची आहे, छानपैकी करायची आहे. सगळ्यांनी जागा राहिलं तर अतिशय उत्तम, नाही शक्य होत अगदी लहान बाळ असेल त्यांनी जागावं असं नाही, पण सगळ्यांनी जसं आपल्या घरात बाळ येतं आपण किती आनंदाने प्रत्येक बाळाचा प्रत्येक वाढदिवस साजरी करत असतो, यथाशक्ती यथाभक्ती, त्याच पद्धतीने आपल्याला बाळकृष्णाचा सुद्धा जन्मोत्सव खूप थाटामाटात साजरी करायचा आहे. याच्यासाठी आमच्याकडे चालत नाही किंवा प्रथा नाही असं म्हणू नका. आवर्जून घरात साजरी करा. एक पॉझिटिव्हिटी येते, एक सकारात्मकता आणि खूप मनाला आनंद मिळतो जेव्हा आपल्या घरात जन्मोत्सव साजरा होतो, आपल्या घरात सुद्धा कृष्ण जन्मला जातो. असो, आधी सांगते, संतान प्राप्ती हवी असेल तर नक्कीच तुमच्या घरात कृष्ण जन्मोत्सव साजरी झालाच पाहिजे. खरं तर प्रत्येक घरात एक तरी राधा आणि एक तरी कृष्ण पाहिजे. खऱ्या अर्थाने ते घर गोकुळासारखं होतं. तर चला आता आपण मांडलीला सुरुवात करू.
खरं तर भगवान श्रीकृष्णांची उपासना करणं, त्यांची भक्ती करणं हे खरंच खूप भाग्याचं मानलं जातं. जो कृष्ण भक्तिभावाने सेवक करतो तो सर्व जग जिंकतो असं म्हटलं जातं. श्रीकृष्णाला योगेश्वर, युगप्रवर्तक असे सुद्धा म्हटले जाते. श्रीकृष्णाला गोपाल सुद्धा म्हणतात. गायींचं पालन त्यांच्यासारखं जगाच्या पाठीवर कोणी करू शकत नाही. श्रीकृष्णांचे संपूर्ण जीवनच आपल्याला खूप मार्गदर्शन देऊन जाते. त्याच्या जीवन प्रवासातले प्रत्येक घटनेतून माणूस खूप काही शिकू शकतो. त्याने जीवनातील कटुनीती तर आजही अभ्यासली जाते. जीवन कसे जगावे, भक्ती कशी करावी, योग्य किंवा किंवा अयोग्य काय, आत्माचा प्रवास कसा असतो, हे सगळे जीवन आपण श्रीकृष्णांच्या चरित्रातून शिकत असतो. मोक्ष कसा मिळाला पाहिजे, अज्ञान ज्ञान स्वतः श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीतेतून सांगितले होते. भगवद्गीतेचा अभ्यास करण्याला आपल्याला पूर्ण आयुष्यसुद्धा कमी पडेल, इतकं सगळं ज्ञानाचं अमृत आहे भगवद्गीता. पण आयुष्यात एकदा तरी येऊन भगवद्गीता नक्कीच वाचावी, खूप काही माणसाला शिकायला मिळतं. तर आता बघा, कुठल्याही देवाची उपासना करण्याच्या आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असतो. इथे मी दिवाचं पूजन करून घेतलं. नंतर येते ती गणपती बाप्पा. गणपती बाप्पांची सेवा आपल्याला करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची, हळद कुंकू अक्षता गणप गणपती बाप्पांना अर्पण करायचं, लाल फूल असेल ते अर्पण करायचं. त्याच्याचबरोबर घरात जर दुर्वा असेल तर गणपती बाप्पांना अर्पण करायचे. आता ही मांडणी कधी करायची, तर मांडणी आपल्याला सोमवारी रात्री बारा वाजेच्या आत आपण थोडंफार डेकोरेशन करणार आहोत, ते तुम्ही बारा वाजेच्या आत करू शकता. बारा वाजले की मग आपण गणपती बाप्पांची पूजा जी मी तुम्हाला दाखवते आहे ते तुम्हाला करून घ्यायची आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीवर सुद्धा तुम्हाला बारा वाजता अभिषेक करायचा आहे. परत एकदा सांगते, सोमवारी रात्री बारा वाजता बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. म्हणजे मंगळवार सुरू होतो. जर विज्ञानाच्या दृष्टिकोनाने बघितलं तर सोमवारची रात्र म्हणजे मंगळवार सुरू होतो. आता बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करताना काय सेवा करायची ते तुम्हाला सांगते. तर बघा, संतान प्राप्तीसाठी किंवा आपण बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करताना एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण करावं आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करावं. परत एकदा सांगते, एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्री सुक्तम. आता हे सगळं पठण करून झाल्यावर संतान प्राप्तीसाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर नक्कीच ते जे तीर्थ आहे ते तुमच्या दोघांना नवरा बायकोंना प्राशन करायचं आहे. आता बाळकृष्णाच्या मूर्तीवर जर तुम्ही जोडीने अभिषेक केला तर सोन्याहून पिवळं, नाही शक्य झालं तर एकट्या स्त्रीने किंवा एकट्या पुरुषाने अभिषेक केला तरी चालेल. अर्थात मासिक धर्म आल्यावर तुम्हाला मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर तुम्हाला अभिषेक करता येणार नाही, तुम्हाला सेवा करता येणार नाही, तेव्हा तुम्ही फक्त नामस्मरण करू शकता. तर आता इथे मी बाळकृष्णांच्या मूर्तीवर आधी पाण्याने, नंतर पंचामृताने, परत दुधाने, परत पाण्याने या पद्धतीने मी अभिषेक करून घेणार आहे. ज्यांना श्री सुक्तम पुरुष सुक्तम म्हणता येत नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तुम्हाला जितक्या वेळा अभिषेक करताना हा मंत्र म्हणता येईल तेवढ्या वेळा तुम्ही म्हणू शकता. महाभारताचे कृष्ण हे लोकनायक, दुष्टांचा सर्वनाश करणारे, निरपराधाचे रक्षण करणारे धीरवीर होते. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे दश अवतारातील आठवा अवतार म्हणून ओळखले जाते. भगवान श्रीकृष्णांची जनमानसावर अपार मोहिनी होती. जेव्हा एखादा व्यक्ती भगवद्गीता वाचत असतो ना, तेव्हा त्याला खऱ्या अर्थाने जीवनाचा प्रवास, जीवन काय आहे हे समजतं. आयुष्यात मनुष्य जातीने तरी एकदा तरी भगवद्गीतेचा अभ्यास करावा. तर आता इथे बघा, मी जो शंख आहे त्याने बाळकृष्णांना अभिषेक घालती आहे. आपल्याला माहिती आहे की शंख जर तुमच्या घरात असेल तर नक्कीच त्याने बाळकृष्णांच्या मूर्तीवर छानपैकी अभिषेक तुम्हाला करून घ्यायचा आहे. आता
मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर बाळकृष्णांची मूर्ती आपल्याला स्वच्छ एका लाल वस्त्राने किंवा तुमच्याकडे जे काही देवाचे वस्त्र आहे त्याने तुम्हाला बाळकृष्णांची मूर्ती आपल्याला स्वच्छ करून बरोबर बाळकृष्णांना आपल्याला वस्त्र परिधान करून घ्यायचे आहे. इथे मी बाळकृष्णांच्या मूर्तीला वस्त्र परिधान केलेले आहे. आता सगळ्यात महत्वाचं की आपल्याला अभिषेक कधी करायचा आहे. तुम्ही ही मांडणी जी मी तुम्हाला आता वरती दाखवते आहे, ही मांडणी तुम्ही बारा वाजेच्या आत करू शकता. त्याच्याच बरोबर बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्ही रात्री बारा वाजता अभिषेक करू शकता. रात्री बारा वाजता तुम्हाला अभिषेक, सगळी मांडणी तुम्हाला बारा वाजेच्या आत करायची आहे किंवा रात्री बारा वाजा वाजेनंतर जरी केली तरी चालेल, कारण आपल्याला श्रीकृष्ण जन्मोत्सव हा ठीक बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आहे.
म्हणजे मग तुम्ही ही जी मांडणी आहे ती सोमवारी अगदी रात्री नऊ, दहा, अकरा वाजता जरी करून ठेवली तरी हरकत नाही. आणि बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक तुम्ही रात्री बारा नंतर केला तरी चालेल किंवा ही मांडणी तुम्ही बारा नंतर केली तरी चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला पाळणा हलवायचा असतो. एकदा श्रीकृष्ण जन्मोत्सव आपला झाला की मग नंतर आपल्याला सेवा करायच्या असतात. म्हणून ही मांडणी आणि अभिषेक अगदी बाराच्या आत किंवा बारा वाजता केला तरी हरकत नाही. कारण सगळी सामग्री आणि ना अभिषेक जरी करायचा म्हटलं तरी सगळी मांडणी ह्या सगळ्या व्यवस्थित आपल्याला करायला बाराला सुरुवात केली तर बारा एकोणचाळीस होऊनच जातात. आता सगळ्यात महत्त्वाचं की तुमच्या घरात मी तुम्हाला जसं सांगितलं की पाळणा असावाच, नक्कीच असावा. जर नसेल तर तुम्ही घरातल्या घरात पाळणा तयार करू शकता. नाही शक्य होत तर विकत आणला तरी चालेल, बाजारात तुम्हाला कुठे पण मिळून जाईल. आणि बघा, आपल्या घरात जेव्हा एखाद्या बाळाचा वाढदिवस असतो तेव्हा आपण जसं डेकोरेशन करतो त्याच पद्धतीने करावं.
तर तुम्हाला इथे बाळकृष्णांचा पाळणा हलवायचा आहे. सगळ्यात महत्वाचं, रात्री बारा वाजता आपण जेव्हा सेवा करत असतो तेव्हा फक्त घरातल्या कुलस्त्रीने सेवा करायची आणि बाकीच्यांनी झोपायचं असं अजिबात नाही आहे. सगळ्यांनी जागा राहायचं आणि जेव्हा श्रीकृष्णांचा पाळणा आपण बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी हलवत असतो तेव्हा जेव्हा त्यांना झोका देत असतो तेव्हा कृष्ण जन्मोत्सव होतो तेव्हा आपण गाणे म्हणावे आणि घरातल्या सगळ्यांनी जागण्याचा प्रयत्न करावा. आता गाणं मी जसं तुम्हाला सांगितलं की तुम्हाला सोशल मीडियावर युट्यूबला तुम्हाला मिळून जाईल. काय ग माझा कृष्ण कान्हा कृष्ण कान्हा रोज रोज घाली धिंगाणा, कोणी म्हणे यशोदेचा यशोदेचा, कोणी म्हणे देवकीचा. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. तर हे गाणं आहे आपल्याला सोशल मीडियामध्ये किंवा युट्यूबला कुठे पण तुम्हाला मिळून जाईल. आता हे सगळं झाल्यावर आपल्याला बाळकृष्णांना कुठला नैवेद्य अर्पण करायचा आहे ते आपण बघूया. तर बघा, असं म्हटलं जातं की बाळकृष्णांना छप्पन्न भोग म्हणजे छप्पन्न प्रकारचे आपल्याला नैवेद्य दाखवायचे असतात.
तर आता तुमच्याकडे शक्य असेल तर तुम्ही छप्पन्न भोग त्यांना दाखवू शकता, नाहीतर तुमच्या घरात जे काही अवेलेबल असेल त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. सगळ्यात आधी नैवेद्यामध्ये पंजिरी महत्वाची असते. आता पंजिरी म्हणजे काय, तर धणे आणि गूळ याचं मिश्रित आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकून आपल्याला पंजिरी बनवायची असते. तुम्हाला बनवायची असेल तर तुम्हाला युट्यूबला त्याची रेसिपी मिळून मिळून जाईल. त्याच्याबरोबर येतं ड्रायफ्रुट्स, घरात जे ड्रायफ्रुट्स असतील त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. दूध आहे आणि हे ना पोहे आहे जे आपल्याला ताकात किंवा दह्यामध्ये किंवा अगदी दुधामध्ये तुम्हाला भिजत तुम्हाला घालायचे आहे. आपण जेव्हा कृष्ण आणि सुदामाची गोष्ट ऐकत असतो तेव्हा नेहमी सुदामा भगवान कृष्णांना हेच पोहे घेऊन जायचे, ज्याच्यामध्ये ते ताक आणि ताक किंवा दही, नाहीतर मग दूध किंवा पोहे, ताक किंवा पोहे, नाहीतर दही किंवा पोहे हे मिक्स करून याचा नैवेद्य दाखवायचा आहे. लोणी, बाळकृष्ण म्हटलं तर लोणीचा एक अतूट नातं आहे, त्यांना लोणी अतिशय प्रिय होतं, म्हणून तुम्हाला लोण्याचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. सगळ्यात महत्वाचं पाच प्रकारची फळं, पाच प्रकारची फळं नाही मिळाली तर एक प्रकार म्हणजे एक फळ पाच तुम्ही दाखवू शकता. मग पाच केळी असो, पाच सफरचंद असो, याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. नाहीतर तीन प्रकारचे तीन फळं घ्या, उरलेली दोन तुम्ही एक दोनदा घेतलं तरी चालेल. जे घरात अवेलेबल आहे, कुठलाही तर कुठलाही बडे जाव किंवा खूप काही दाखवण्यापेक्षा जे तुमच्या घरात आहे त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. शेवटी भगवान बाळकृष्णांना आवडणारं आणि तुमची भक्ती किती महत्वाची आहे हे खूप महत्वाचं आहे. आता हे सगळं झाल्यावर येते ती महत्वाची सेवा. सेवा काय करायची, सेवा किती करायची त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. त्याच्या आधी तुम्हाला पाळणा हलवल्यावर बाळकृष्णांची आरती करायची आहे. आरतीमध्ये तुम्हाला युट्यूबला भगवान बाळकृष्णांची आरती मिळून जाईल. जी कुठली आरती येते ती आपल्याला भगवान बाळकृष्णांना करायची आहे. आता आरती म्हणून झाल्यावर का आपण नैवेद्य दाखवल्यावर सेवा करायची आहे. सेवा जास्त महत्वाची आहे. आता ही सेवा आपण बारा वाजता म्हणजे सोमवारी बारा एकोणचाळीस नंतर मध्यरात्रीला करायची आहे. एकदा पाळणा हलवल्यावर काय वाचायचं आहे तर भगवद्गीतेतला पंधरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. गीतेची अठरा नावे तुम्हाला घ्यायची आहे. हे झाल्यावर गीतेची अठरा नावं झाल्यावर एक मंत्र सांगते मी तुम्हाला. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा इथे फ्लॅश होत असेल.
आता हे झाल्यावर तर आता हे सगळं झाल्यावर मनात एकच प्रश्न येतो की
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
त्यात महत्वाचा श्रावण सोमवार आणि कृष्ण जन्मोत्सवीचा उपवास एकाच दिवशी आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा सोमवारीच धरायचा आहे. त्याच्या संदर्भातली सगळी माहिती तुम्हाला नंतर मी सांगण्यात येईल. आता फक्त मी तुम्हाला सांगते आहे की कृष्ण जन्माष्टमीचा उपवास बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी तुम्ही जे काही पदार्थ तुम्ही दाखवले आहात नैवेद्याला त्याच्यातला एक पदार्थ खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता किंवा अगदी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सगळ्या सेवा झाल्या की तुम्ही जेवण करू शकता. आता असं होतं की दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं असतं आणि बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी कोण जेवणार, तर तो उपवास तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा सोडू शकता, असं नाही आहे. पण काय होतं, आपण पंजिरी बनवतो किंवा अ पोह्यांचा जो नैवेद्य दाखवला आहे तो सुद्धा तुम्ही थोडासा ग्रहण करून तुमचा उपवास बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर सगळ्या सेवा झाल्यावर तुम्ही सोडू शकता. आता दुसरं की ही मांडणी कधी उचलायची. आता श्रीकृष्ण जन्माष्टमी झाल्यावर गोपाळकाला दुसऱ्या दिव-, दिवशी असतो, म्हणजे मंगळवारी आहे. तुम्ही मंगळवारी सकाळी तुमच्या घरात जर दही हंडीचा कार्यक्रम असेल तर तो कार्यक्रम झाल्यावर तुम्ही मांडणी उचलू शकता किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी आपण कसं करायचं ते, ते पण तुम्हाला सांगते. हे जे सगळे सामान आहे त्याच्यातलं आधी तर बाळकृष्णांची मूर्ती घ्यायची, आपण परत दुसऱ्या दिवशी जसं आपण देवांची पूजा करतो त्याच पद्धतीने बाळकृष्णांच्या मूर्तीवर साध्या पाण्याने अभिषेक करावा, नंतर त्यांची पूजा करून ते जागेवर ठेवावे. हे सगळे जे फुलं आहेत ते निर्माल्यात जाणार आहे. जो काही प्रसाद आहे, एवढा प्रसाद असतो, अर्थात आपण बऱ्याच प्रमाणात छान छान प्रकारच्या वस्तू करत असतो आणि तो प्रसाद म्हणून सगळ्यांना द्या, तुम्ही स्वतः खाऊ नका, सगळ्यांना आजूबाजूचे जवळपासचे कोण मित्र मैत्रिणी नातेवाईक असेल त्यांना तुम्हाला हा नैवेद्य म्हणून द्यायचा आहे. बऱ्याच घरात कृष्ण जन्माष्टमी म्हणजे एक प्रकारची दिवाळी मानली जाते. म्हणून अ-, अतिशय महत्वाचं की मनात काहीच आणू नका की ताई आमच्याकडे करत नाही मग आम्ही करू का, काहीही होणार नाही. आमच्याकडे पण करत नव्हतं, पण मी आता करायला लागली आहे. गेले दोन, दोन तीन वर्ष झाले मी करायला लागले, काहीही वाईट झालेलं नाही, उलट महाराजांच्या कृपेने खूप चांगलं होतं. आणि आपण हे नव्याने काही करत नाही किंवा हे काही चुकीचं नाही, देवाची सेवाच करतो आहे, हे काहीच वाट-, वाईट नाही आहे. आणि संतान प्राप्तीसाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर नक्कीच तुमच्या घरात कृष्ण जन्माष्टमी साजरी झालीच पाहिजे. या पद्धतीने करायचे आहे. बघा आता ही मी तुम्हाला मांडणी करायची पद्धत होती म्हणून इतकं डेकोरेशन करून दाखवलं. तुम्ही साध्या पद्धतीने केली तरी साध्या पद्धतीने आपल्या कृष्ण, कृष्ण जन्मोत्सव साजरे करायचा आहे. आपल्या घरातही जेव्हा बाळाचा वाढदिवस असतो आपण आपल्या पद्धतीने आणि खूप हौशीने साजरा करत, करत असतो. आणि बाळकृष्ण सुद्धा आपल्या प्रकारचं, आपल्या प्रत्येकाच्या घरात बाळकृष्ण येऊ दे, राधा येऊ दे, प्रत्येक आईला मातृत्व मिळू दे, हीच महाराजांचरणी प्रार्थना कर-, करते आणि प्रत्येकाच्या घरात कृष्ण जन्मोत्सव छान पद्धतीने साजरा होऊ दे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.